अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने सरसकट भरपाई द्या, वंचित बहुजन आघाडीची सलगरेत नुकसानग्रस्त केळी बागेची पाहणी. अवेळी आलेल्या वादळी पावसामुळे मिरज तालुक्याच्या पूर्व भागासह जिल्ह्यातील विविध शेतीचं मोठं नुकसान झालंय. द्राक्षबागांसह नगदी पिके आणि केळी बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. शासनाने पंचनामा प्रक्रियेत कोणतीही दिरंगाई न करता तातडीनं नुकसानीचा पंचनामा करून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट दुप्पट दराने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटगे यांनी केली आहे. त्यांनी मिरज तालुक्यातील सलगरे येथे पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतीपिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. शासनाकडून शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळवून देण्यासाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करू अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून तुटपुंजी मदत दिल्यास शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला. मिरज तालुक्याच्या पूर्व भागात सलगरे, बेळंकी, चाबुकसर वाडीसह मालगाव, आरग, बेडग, लिंगनूर, खंडेजाजुरी या परिसरात शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सलगरे येथे सोमनाथ अनंतपुरे या शेतकऱ्याची केळीबाग उद्ध्वस्त झाल्याने संबंधित शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. पावसामुळे नुकसान झालेल्या शेती पिकाची पाहणी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी कार्यकर्त्यांसमवेत मिरज तालुक्याच्या पूर्व भागाचा दौरा केला. यावेळी त्यांनी विविध शेतकऱ्यांच्या शेतींना भेटी देऊन नुकसान झालेल्या पिकांची माहिती घेतली. यावेळी त्यांनी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांना दूरध्वनी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनामाबाबत आढावा घेतला. यावेळी त्यांनी संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दुप्पट दराने नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याची विनंती केली. तसेच स्थानिक प्रशासनाने प्रस्ताव पाठवल्यानंतर वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास तसेच त्यांना तुटपुंजी मदत देण्याचा प्रयत्न झाल्यास वंचित स्टाईलने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल असा इशारा सुद्धा इंद्रजित दादा घाटे यांनी दिला. यावेळी वंचित बहुजन महासचिव राजू मुलाणी, युवक अध्यक्ष सुमेधभाई, नवीन कुमार कांबळे, संदेश दरबारे, सागर कांबळे, मोहन कांबळे, अभिषेक कांबळे, गजानन कांबळे, महेंद्र कांबळे, सुमेध माने उपस्थित होते.
रविवारी अवकाळी पावसाने सलगरे या गावात केळीच्या बागेचे जे नुकसान झाले त्या नुकसानीच्या पाहणीसाठी आज आम्ही सर्व एकत्र आलोय. आज इथं आलो असता इथं प्रचंड जे शेतकरी बांधव आमचे मित्र आहेत त्यांचं प्रचंड सोमनाथ आनंदपुरे यांचं प्रचंड नुकसान झालंय. अंदाजे तीनशे एक झाडं ज्याला आता केळीची तयार झालेली केळी आहेत असे प्रचंड अतोनात दोन ते तीन लाखाचं नुकसान झालंय. शासनानं ह्याची गंभीर दखल घेतली पाहिजे व त्यांच्या पंचनामा करून जी काय तुटपुंजी मदत न देता जे काय ॲक्च्युअल नुकसान झालं ह्याचं मदत दिली पाहिजे अशी आम्ही महाराष्ट्र शासनाकडं व आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे आम्ही मागणी करत आहोत. आज जी द शेतकऱ्यांची अवकाळी पावसानं हे झालंय तर महाराष्ट्रासाठी मिरजेसाठी हे विशेष पॅकेज द्यावं ही पण आम्ही मागणी करतोय आज. आणि लवकरात लवकर तहसीलदार तलाठी आणि पंचनामे करून जे काय दोन अडीच लाख प्रत्येकी मागणी आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं जे नुकसान झालंय, झाडाचं असेल, फळबागांचं असेल, द्राक्षाचं असेल, ते मिळावं अशी आम्ही विनंती करतोय. आज आपले शेतकरी मित्र आहेत त्यांचे पण आम्ही भेटून हे शब्द त्यांचं जे अवकाळीनं नुकसान झालंय हे न भरून येणारं नुकसान आहे, तर शासनाने मदत करावी ही मी शासनाला विनंती करतोय. आणि शासनाने केलं नाही तर महाराष्ट्रात आम्ही ह्याच्यावर वंचित बहुजन आघाडी SANGLI जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आवाज होऊन मोर्चे काढण्यात येतील हे आम्ही स्पष्ट आणि जाहीर करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.